नमस्कार, V A J academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये शिपाई या पदासाठी स्वच्छता व चापल्यता चाचणी झाली, तर त्या चाचणीची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. तर आपण जी माहिती पाहणार आहोत ना, तर काल म्हणजे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये स्वच्छता व चापल्यता चाचणी झाली, त्याची माहिती पाहणार आहोत. तर काल त्यांनी साधारणपणे पंचावन्न ते छप्पन विद्यार्थ्यांना स्वच्छता चाचणीसाठी बोलावण्यात आलं होतं, बोलावलं होतं. तर त्याचे त्यांनी दोन गट केले होते, म्हणजे एका गटामध्ये सत्तावीस अठ्ठावीस विद्यार्थी, दुसऱ्या गटामध्ये सत्तावीस अठ्ठावीस विद्यार्थी. तर त्याच्यामध्ये त्यांनी सर्वप्रथम ना एक तर काल मोर्चा होता, त्यामुळं जे स्वच्छता चाचणीचं ठिकाण होतं ते बदललं होतं. मला वाटतं आधी स्वच्छता चाचणी जुन्या कोर्टामध्ये होत होती, परंतु त्यांना फोन करून सांगितलं आदल्या दिवशी की मोर्चा असल्यामुळं तुम्ही नवीन कोर्टामध्ये या. मग ते नवीन कोर्टामध्ये त्यांची स्वच्छता चाचणी झालेली होती. मग आता सुरुवातीला त्यांनी सत्तावीस अठ्ठावीस जणांचे गट केले. त्यानंतर म्हणजे त्यांचा आतमध्ये प्रवेश करून घेतला, सह्या घेतल्या, त्यांना बिल्ले दिले, हे तर कॉमन गोष्ट झाल्यात आता. आणि नंतर त्यांची सहा सहा गटांमध्ये विभागणी केली आणि सहा सहा म्हणजे जे सत्तावीस अठ्ठावीस जणांचे दो गट केले होते त्यामध्ये त्यांनी सहा सहा गटांमध्ये विभागणी केली. आणि ती विभागणी करताना जे काही सिरियल नंबर होते त्यामध्ये आणि मग मुलगा मुलगी असा काही भेद केला नाही, जे त्या सिरियल क्रमांकामध्ये येतील पहिल्या सहामध्ये ते असे गट त्यांनी तयार केले. त्यानंतर त्यांना पुकारा द्यायला लावला. आता पुकारा देत असताना तिथं त्यांनी असं सांगितलं की आधी तिथले जे न्याय म्हणजे तिथं लक्ष ठेवायला न्यायाधीश असतात, शिपाई असतात, लिपिक असतात, परंतु मार्क्स देणारे मात्र न्यायाधीशच असतात असं विद्यार्थ्यांनी सांगितलं की मार्क्स फक्त न्यायाधीशच देत होते. आणि पुकारा द्यायला लावला, परंतु आधी न्यायाधीशांनी काय सांगितलं की संबंधित न्यायालयामधील जो शिपाई आहे त्या शिपायाला आधी पुकारा द्यायला लावला आणि मग तसाच पुकारा हे जे स्वच्छता व चापल्यता चाचणीसाठी जे विद्यार्थी गेले होते त्यांना द्यायला लावला. पण त्याच्यामध्ये झालं असं की काही जणांना सोपी नावं आली, त्यांनी उच्चार स्पष्ट केला, त्यांचा फायदा झाला, परंतु काही जणांना अवघड नावं मिळाली होती त्यांना मात्र उच्चारामध्ये प्रॉब्लेम आला होता. तर मी परत परत सांगत आहे, पुकारा देत असताना नाव एकदम स्पष्ट झालं पाहिजे आणि उच्चारसुद्धा त्याचा व्यवस्थित झाला पाहिजे, नाव घेताना कुठेही चूक झाली नाही पाहिजे. तर हे लक्षात ठेवा, त्यांना पुकारा द्यायला लावला. त्यानंतर त्यांना एक नवीन टास्क आता आपल्याला समजलेला आहे की पुस्तक द्यायला लावलं. म्हणजे पुस्तकं असे एकावर एक रचून ठेवलेले होते, त्यातलं एक पुस्तक म्हणजे पुस्तकाचं नाव सांगितलं, मला वाटतं हिंदू कोड बिल चं जे असतं बुक ते त्यांना काढायला सांगितलं होतं, ज्या विद्यार्थ्यांनी मला माहिती दिली त्यांना. आता एक लक्षात ठेवा, एकावर एक पुस्तकं रचून ठेवलेले असतील आणि त्यातलं पुस्तक आणायला सांगितलेलं असेल तर ते अशा पद्धतीनं पुस्तक काढायचं असतं की वरची पुस्तकं खाली पडली नाही पाहिजे. अशा पद्धतीनं आल्हादपणे ते सांगितलेलं पुस्तक काढूनच त्यांना द्यायचं असतं आणि देत असताना सरळ त्यांच्या हातात नाही द्यायचं, तर त्यांच्यासमोर टेबलवरती ठेवायचं असतं आणि बाजूने जाऊन ठेवायचं असतं. आणि अशा पद्धतीने ते पुस्तक ठेवायचं की त्यांना ते लगेच ओपन करता आलं पाहिजे, अशा पद्धतीने ते पुस्तक आपल्याला ठेवायचं आहे. तर पुस्तकाचा एक टास्क त्यांना दिला होता, त्याच्यानंतर पुकार त्यांना दिला होता आणि त्यानंतर मग सर्व विद्यार्थ्यांना बाहेर नेलं आणि जे काही साहित्य आहे त्याच्यामध्ये झाडू, तुमचं वेगवेगळं फरशी पुसण्यासाठी ते मॉप वगैरे असं वेगवेगळं साहित्य दिलं आणि मग बाहेर नेल्यानंतर सर्वांना गवत काढायला लावलं. आता गवत काढण्यासाठी जे काही साधनं लागतात ती पूर्ण नव्हती त्या ठिकाणी आणि सर्व विद्यार्थ्यांना गवतच काढावं लागलं असल्यामुळं थोडा विद्यार्थ्यांमध्ये गोंधळच झाला, कारण गवत काढण्याचं जेवढं काही साहित्य असतं ते काही पूर्ण साहित्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचले म्हणजे नव्हतंच अवेलेबल. सर्व विद्यार्थ्यांना एकच टास्क दिल्यामुळं तो झाला प्रकार. आणि मग ते झाल्यानंतर ते साहित्य जागेवर ठेवायला सांगितलं. आता साहित्य ठेवताना एक लक्षात ठेवा, काल त्या विद्यार्थ्यांनी आवर्जून सांगितलं की साहित्य ठेवताना आहे तसंच ठेवायचं नाही, तर ते स्वच्छ करून धुवून आणि ज्या जागेवरून घेतलं होतं त्याच ठिकाणी व्यवस्थित ठेवायचं आहे. तर हे आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं नव्हतं, पण काल त्या विद्यार्थ्यांनी स्वतःहून मला सांगितलं की सर साहित्य ठेवताना क्लीन करून म्हणजे धुवून साफ करून ते व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर वापरून झालं की तसंच जर ठेवलं, खास करून झाडू वगैरे नाही, पण जेव्हा गवत काढायला लावतात किंवा फरशी पुसायला लावतात त्यावेळेला मात्र ते बादली वगैरे धुवून किंवा गवत काढण्यासाठी जे हत्यारं वापरलेली आहेत, साधनं वापरलेली आहेत, त्याला माती वगैरे लागलेली असते ती धुवून परत जागेवर ठेवणं आवश्यक आहे, न धुता ठेवायची नाही. तर ही एक नवीन गोष्ट आपल्याला कळलेली आहे. आणि पुस्तकाचा टास्कसुद्धा काल म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच ही माहिती आज मी पुस्तकाच्या टास्कविषयी देत आहे. तर असं एवढंच त्यांच्यामध्ये झालं. आणि मग जो दुसरा गट होता त्यांचं त्यांना काय टास्क दिला होता किंवा काय करायला लावलं होतं ते तर आता या विद्यार्थ्याला माहीत नव्हतं असं त्यांनी सांगितलं, पण या विद्यार्थ्यांकडून जी स्वच्छता व चापल्यता चाचणी करून घेतली त्याची मात्र त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे आणि तीच माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.